हॅलो ओके, कुठे आहे रे? अरे 2 तास बसून बसलो मी तर, तो ड्रायव्हर येऊ राहिला अजून. कसा कोणत्या लेवलचा ड्रायव्हर तो? काय चाललंय? आधी जिंदगीचे लागले त्यात तू बी लावू राहिला का? मला नाही पटत नाही भाऊ. मला मी काय होतो वाट पाहू राहिलो त्याची.
आप्पा आप्पा काय पायला बाप्पा.
नमस्कार, काय म्हणतो भाऊ? थांब रे.
काय म्हणते या काय मला ते पक्याचा फोन आला होता, मला ड्रायव्हर पाहिजे तुम्हाला.
काय ड्रायव्हर लागतोय खरंच.
हा, जय श्रीराम, जय जय भोलेनाथ,
जय श्रीराम, जय शंभू नारायण, जय शंभू नारायण, जय म्हसोबा,
जय बसोबा, जय खंडोबा,
गोल कड कड कड, जय मल्हार.
जय मल्हार.
विषय असा आहे आपला, थांबा ना, ते घेऊ ना थोड्या वेळाने.
घ्या थोडं, मला वाटलं थोडं.
विषय असा आहे का ड्रायव्हर लागतो मला.
हा, काय हो तुमचा ड्रायव्हर होता ना धोका?
माझा ड्रायव्हरने धोका दिला मला. हा, विषय लय मोठा आहे तो.
काय हो
आधी ज्यूस घ्या, तुला सांगतो मी.
सी सी बर
ज्यूस घे थोडा.
ज्यूस आहे ना?
हा, एकदम कडक म्हणजे विषय गंभीर भाऊ, गंभीर
हा खरंच आहे मग आहे आपला विषय आता. काय हो, काय सीन काय झाला नेमका?
विषय असा आहे माझा.
काय सीन झाला काय?
सीन झाला असा का ड्रायव्हर आहे ना माझा पळून गेला. बरं, असा तसा नाही गेला तो, बाईला घेऊनच पळून गेला.
अरे कस काय मग हो
कामावाली
कामावाला पाहिजे आताच्या ड्रायव्हर काय करावा?
कामावाली घेऊनच पळून गेलाय. हा, मग मला
आणि तुम्ही एवढा टाइम वाट पाहताय, तुम्ही काय काय म्हणत होते गावात, काय विचारलं?
गावात लई मोठे विषय झाले ते जाऊ द्या. मला ना पक्याला फोन केला, पक्याला म्हणलं मला ड्रायव्हर लागतो एखादा, ड्रायव्हर स्टँडर्ड दे म्हणलं, हिस्ट्रीवाला ड्रायव्हर लागतो मला.
अहो अहो तुम्ही नुसतं ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणशाल तर कसं चालन? तुम्ही गोलीगत ड्रायव्हर म्हणलेच ना,
म्हणलं ना हिस्ट्रीवाला दे मस्त, गोली डायरेक्ट धोका नाही भेटला पाहिजे.
गोलीगत म्हणजे अख्ख्या दुडी गावात कुणी कुणाला सांगितलं ना खत्री ड्रायव्हर, डायरेक्ट आपल्या घरी आणून घातलं असं त्यांनी डायरेक्ट.
हा बर, हा सांगा हिस्ट्री, चला.
तुम्हाला सांगतो हिस्ट्री ऐकायची तुम्हाला, तुम्ही ऐकणार नाही.
काय नाही नाही, बोला तुम्ही.
हा तुम्हाला हिस्ट्री सांगतो. आपला नांदूरचा बाबू पैलवान आहे, बाबू पैलवान, त्याची थार, मी ड्रायव्हर त्याच्यावर.
बर, हा
त्या दिवशी मी फुल लागेल ड्रायव्हर, फुल लागेल, फुल गेल मी.
कुठं? हा
तुम्हाला सांगतो त्या दिवशी नेमका अर्जंट मीटिंग निघाली भो, अर्जंट मीटिंग निघाली पुण्याला.
बर,
आणि त्या बाबू पैलवानानं काय भरलं, 7-8 जण त्या थारमध्ये भरले.
भरले,
आता काय थारचं काही आहे का नाही बाबा, हे तर पाहिजे का नाही, तिला इज्जत आहे का नाही?
बरोबर आहे ना, इज्जत आहे ना तिला. मग
तिनं त्यानं 7-8 जण भरले.
हा बर,
मला म्हणत तू चालव. आता मी होतो हेवी ड्रायव्हर, सव्वा टाकला पहिला फर्स्ट टाकला मी डायरेक्ट.
हा बर,
गारक्यान स्टेअरिंग गुंगावली मी, माती कशी उडती, टायर बुंगल्या चारक्यान माती उडाली तेव्हा गार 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 नांदूर कसलं गाडी निघाली.
ते आहे चाल डायरेक्ट. हा
खरे घाटात आली बघ, खरे घाटात गाडी.
अरे घाटात, बर
टायर car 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 करायला डायरेक्ट टायर कार कार.
direct. मग आहे
आता 8 जण गाडीत बसेल म्हणल्यावर काय, मला अंदाज म्हणलो आज आहे, आज डायरेक्ट देवाची भेट आहे म्हणलो.
असे आहे आला. हा बरोबर,
अंदाज असा आला भाऊ. 90 राहिली होती सकाळची, ती लावून घेतली, घेतलीच लावून म्हणलो आता संगमनेरचा बायपास सुरू झाला, आता द्या लावली तेवढी तुम्हाला सांगतो.
बर, परत परत चपटी लावली काय ना? हा.
आणि जेव्हा संगमनेरच्या पुढे निघालो आणि जेव्हा तो घाटाचं नाव तुम्ही ऐकलं का? चन्नापुरी घाट.
चंदनापुरी.
चन्नापुरी घाट.
चायला मग
गेलो त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ते असे दोन्ही बाजूने दोन डोंगर, दोन्ही बाजूने दोन डोंगर आहे त्या घाटामध्ये.
लावले. हा.
आणि गाडी आमची तार फुल उतार आला तुम्हाला सांगतो, पण कोणी ऐकत
चाय. नाही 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 नाही. आपलंच आहे सगळं.
इकडं पा तुम्हाला सांगतो, गाडी फुल उतार आला, गाडीचे टायर नुसते धाड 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 उडायला लागले टायर, एवढी फुल उन्हाची ताप.
हा. बर. वरती. चाय. मग हो?
सांगतो बरोबर दोन्ही डोंगराच्या मध्ये गेलो, गाडीचे टायर धाड धाड करत होते.
हा.
स्पीड ब्रेकरच्या जवळून असा टर्न मारणार असा, गाडीचे धाडक्यान उडाली ना गाडी, डायरेक्ट धाडक्यान.
बर. हा. अरे बाप.
विचार करा तुम्ही, गाडी हायवे, चार टायर चार बाजूला, दोन टायर दोन डोंगर आहे, दोन टायर डायरेक्ट पुढं बोनट वर येईल.
हा. बर. चार. हम्म.
आणि मी असा गाडीमध्ये फुल शॉकिंग.
चार.
जेव्हा गाडीची स्टेअरिंग धरली, गार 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 गार
हा. बर. बास.
मोडून टाकली स्टेअरिंगला डायरेक्ट.
<laughs>
जेव्हा गाडी खाली चालली फुल हवेतून गाडी, असं वाटलं मला तर असं वाटत मी प्लेन मध्येच बसलो का काय आज.
हा.
फुल गाडी, चार दरवाजातून चार माणसं बाहेर डोकात आहे, फुल गाडी पळेल म्या.
मग चार.
जेव्हा गाडी खाली आली आणि जेव्हा डिवायडर वर पडली, डिवायडर वर गाडी पडल्यावर गाडी गार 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 एवढी स्टेअरिंग पुढे गाडी डिवायडर वर गार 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 डायरेक्ट जाऊन डोंगराला जाऊन लागली भाऊ, लागली.
मग हो? हा. लागली का? बर.
त्या दिवशी तुम्हाला सांगतो डायरेक्ट मला हे आपले थोरात नाही बाळासाहेब थोरात त्यांच्या हातून पुरस्कार दिला.
हा का?
एका माणसाला धक्का नाही लागला, गाडीचं राहिलं नाही काही, गाडी पार गाडीची गाडी फाटली बार.
हा.
पण तुम्हाला सांगतो एका माणसाला धक्का लागून दिला नाही. अशी हिस्ट्री आपली.
जाऊ दे, जाऊ दे, थंड घ्या थोडं. लई लई चिस्टी झाली तुमची.
आई भयानक.
मला ना ही थंड घ्या.
त्या दिवशी मी डायरेक्ट केदारनाथला जायचा फैसला केला, भयानक सीन झाला त्या दिवशी माहिती का.
नको नको नको, थोडं थंड घ्या. तेच घ्या ना तेच.
तेवढ्या मी सोडली, आज पहिल्यांदा घेऊन राहिले तुमच्या बरोबर.
हा हा ठीक आहे.
पुढचं हिस्ट्री.
मग आता पुढची दुसरी.
अहो मग आता तुम्हाला अजून ऐकायचं आहे का हिस्ट्री? हिस्ट्री आपल्याकडे भरपूर आहे.
मग मला मजा वाट राहिली.
अहो, मजा म्हणजे तुम्हाला तर ड्रायव्हर पाहिजे मला माहिती आहे.
मग ड्रायव्हर कसा लागतो मग त्याची ऐकावं लागलं 7-12 उतारा बितारा.
हा मग आता तुम्हाला आता हिस्ट्री सांगतो मी. फॉकलँड
ऑकलँड होतं का?
महाशिवाय ते निघतच नव्हतं, शक्यच नव्हतं निघणं. एक दिवस काय झालं माहितीये का, हे आपले शिंदे पाटील आहे, हा त्यांच्या इकडे फॉकलँड चालू होतं शेततळ्याचं काम.
अरे मग. हा. शिंदे पाटील. हा.
आता आहे ना जपानवरून ड्रायव्हर आणेल तो, त्यांना म्हणलं होतं देशी ड्रायव्हर वापरा तुम्ही.
बर. हा गॅस काढा.
त्या फॉकलँडवाल्यानं पण जपानवरून ड्रायव्हर आणला.
बर.
त्या जपानी ड्रायव्हरनं काय केलं माहितीये का, शेततळ सुरू केलं केलं चारी बाजूने पॅक करून टाकलं.
हा. केलं. बर.
बरं आता मालकही फुल 90 मारेल, मालक 2 दिवस खुश येत नाही, 2 दिवस शेततळ्याचं काम चालू, खन शेततळ खन शेततळ खन शेततळ खन शेततळ, 5 परसाचं शेततळ आलं, 5 फॉकलँड डायरेक्ट खाली.
मग. बर. हा. डायरेक्ट.
आता प्रश्न पडला ना, फॉकलँड काढायचं कसं 5 परसातून.
मग हो?
मग काय आपली आठवण आली त्यांना डायरेक्ट, त्याने डायरेक्ट फोन मारला, हा भाऊ कुठे?
हा आप्पा जोडीचा माणूस आहे बुवा एकदम पक्का, काय विषय नाही.
एकदम पक्का असा असा सीन झालाय, पाच परत शेततळ नेऊन घातलं आणि फॉकलँड अटकले बा.
हा मग
मी म्हणलो तुम्ही थांबा, मी तिकडे येतो, मी पाहतो. मी गेलो, तुम्हाला सांगतो डायरेक्ट असं गेलो शेततळ्यातून डायरेक्ट उडी मारली फॉकलँड अशी फ्लाइंग जॅट, फ्लाइंग जॅट.
मग बंगन चपटी मारेल होती का?
मग त्याच्याशिवाय काम आहे का?
वा जमली.
हा तुम्हाला सांगतो बांकन अशी उडी मारली का सरळ जाऊन डायरेक्ट याच्यावर लँड झालो शक्तिमानवानी.
हा वर. अरे
तो ड्रायव्हर डायरेक्ट उडून बाहेर निघाला, दरवाजा उघडून डायरेक्ट फुल स्टाईल मध्ये तुम्हाला सांगतो टंगड टंगड फिरून डायरेक्ट मध्ये एंट्री मारली.
काय विषय नाही, एंट्री मारली का? मग
बसलो बा तुम्हाला सांगतो फॉकलँड मध्ये.
हा
जेव्हा फॉकलँड असं धरलं जेव्हा रेस केली,
बर
सव्वा गिअर सोडला फॉकलँडचा. फॉकलँड असं मोत का कुवा पाहिला तुम्ही, मोत का कुवा, बुंग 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 बुंग.
हा फॉकलँड कसं आणलं का?
डायरेक्ट तुम्हाला सांगतो फॉकलँड 180 नेऊन घातलं मी. बुंग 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 हळूहळू वर चढवायला सुरुवात केली.
बर
बुंग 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 बुंग. आलं बा वरच्या एक परसाव शेततळ तुम्हाला सांगतो असा टर्न घेतला आणि जेव्हा मी फुल क्लच सोडला कुणी ऐकत नाही, असं बांक्यान उडालं डायरेक्ट फॉकलँड डायरेक्ट बांधाऱ्यात गेलं पाण्यामध्ये डायरेक्ट.
फॉकलँड बर डायरेक्ट
हा मग हळूहळू त्यानं बाहेर काढलं. तुम्हाला सांगतो एक 200-300 रुपये खर्च आला फॉकलँडला, जास्त नाही पण ओके मध्ये फॉकलँड 5 परसातून बाहेर काढला. अशी हिस्ट्री आपली.
डायरेक्ट. परत त्या कधी आली का? काय नाही
परत मग तुम्हाला सांगतो ना दुसरी हिस्ट्री तुम्हाला ऐकायची का?
हा बर
मोटरसायकल. मोटरसायकल एक दिवस तुम्हाला सांगतो लागली ना दोडीच्या पोराची, हँग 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 डायरेक्ट दोडीच्या पुला काका डाब्यावरून काका डाब्याला लावून घेतली दोडीची फुल.
बर बर मग बर हा
आणि जेव्हा बसलो तुला सांगतो जेव्हा रेस दिली भांग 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 भांग, पण मग डोळ्या पुढे अंधार यायला लागले.
काय मग अंधार आहे
हा डायरेक्ट जेव्हा गाडी उडाली याच्यावरून पुलावरून, पुलावरून गाडी उडाली तशी डायरेक्ट टपरीमध्ये, चहाच्या टपरीमध्ये डायरेक्ट त्याला म्हणलो पहिले तू 3 कटिंग दे डायरेक्ट.
डायरेक्ट. अरे बाप टपरीत मग हो. हा
त्याच्यानंतर एक दिवस काय झालं माहितीये का, बांधारे आम्ही गाडी बुंगा बुंगी खेळत होतो, असे गोल आपण झिरो मारायचा प्रॅक्टिस करीत होतो.
हा हा झिरो मारायची. हा
तुम्हाला सांगतो झिरो मारतो तिकडं काय जमाना आम्हाला बांधारे. आम्ही गेलो माळकांडाव.
मग हो.
माळकांडाव गेलो असा मोठा झिरो बसला मावाला, फुल गाडीची रेस करेल तुम्हाला सांगतो बांग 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 बांग.
मग
जेव्हा टू व्हीलर उडाली डायरेक्ट एका जणाच्या घरात घुस, खिडकीतून घरात घुसली.
हा डायरेक्ट.
हा आणि मध्ये पाहत होतो दुसराच कार्यक्रम चालू.
मग काय हो?
मला सांगतो मध्ये फुल कार्यक्रम चालू.
कायचा
मी म्हणलो आज काय प्रसाद घेतल्याशिवाय बाहेर जायचं नाही.
प्रसाद?
हा हा नाही गडबड नाही पूजा सत बोलले.
सत्यनारायण होत काय? गरीब होती काय मग काय बरं झालं सत्यनारायण होत.
हा म्हणलं मग आता डायरेक्ट प्रसाद घेऊन जा. फुल सीन ना त्या दिवशी.
मग
मग सत्यनारायणाचा आशीर्वाद घेतले, देवाचा पूजा विधी थोडा प्रसादही घेतला.
काय नाही बरं वाटलं का?
हा बस असे असे आपले ड्रायव्हर किती लय किस्से आपण मग फुल फेमस बास झाले.
नका एवढेच बाद झाले मला. नाही नाही मग आता तुम्हाला पेमेंट विमेंट किती द्यायचं?
पेमेंट काय तुम्ही म्हणशाल आता आप्पा तुमच्यासाठी वास का म्हणजे तुम्ही म्हणशाल तसं
नाही नाही मला कसं आहे आधीच बोलून घेतो. एक तर मला त्या ड्रायव्हरने धोका दिला, त्याला पेमेंट दिलं एवढंच आहे का?
नाही. नाही आपण आपण
तो आधी लागला ते झालं तुम्हाला सांगितलं ना.
नाही, आपण आधी माणूस नाही, आपण आधी माणूस नाही.
हा हा, नाही, चपटी म्हणशील ना.
आपल्याला फक्त याच काम झालं ना आपलं, बस बस आहे ना, बस.
बॉक्स पडेल ना ते आपल्याकडे. हा, ते पहिल्यापासून बॉक्सेस पडेल राहते आपल्याकडे.
मग आपल्याला काय लागत नाही एवढं आपण फुल. आता तुम्हाला जायचं आहे कुठं एवढं सांगा फक्त, जायचं आहे कुठं?
हा, मला ना का कामावाले लागते स्टँडर्ड.
स्टँडर्ड, आपण स्टँडर्ड माणूस. तुम्हाला हिस्ट्री ऐकली तुम्ही आपली?
नाही, मला हिस्ट्रीवरून वाटतंय तुम्ही स्टँडर्ड दिसतंय.
हा, मग घ्या याच्याबद्दल एक होऊन जाऊ द्या मग.
घ्या परत एकदा ना, घ्या थोडंच पेपर ना,
आज आज एकदम खुश होती. आप्पाचा ड्रायव्हर म्हणजे काय विषय आहे का?
काहीच विषय नाही.
बाकी मग महाबळेश्वरला कधी जा निघणार आता, त्याचंच प्लॅनिंग आहे का?
जायचंय आता, ते चाललंय. मग तुम्हाला घेऊन जायचंय असं, तुम्हाला बी थोडस.
नाही नाही नाही, गोलीकट डायरेक्ट मला तुम्हाला सांगतो, ते तीन डोंगर आहे का माथेरानचे, तिकडून जसं उडून आपण डायरेक्ट महाबळेश्वर मध्ये जाऊन घुसू.
हा हा हा, डायरेक्ट ना असंच लागत मला ड्रायव्हर, ड्रायव्हर हात लागत मला.
तुम्ही माझ्या डायरेक्ट म्हणजे एकदम खतरशीर. तुम्ही म्हणशाल त्याला मी प्लेन मध्ये बसलो का काय, तुमची थार full Rahda आता.
हा, डायरेक्ट विषय नाही.
चला येऊ का? मावाला ते शेळ्या मोकळ्या तेवढ्या शेळ्या सोडिले, तेवढ्या बंधाऱ्यात शेळ्या चरा त्याच्या.
बर बर, चालेल चालेल, काय विषय नाही.
आलो मी थोड्या वेळात या.
द्या परत या. चालेल चालेल. ओके, तर ड्रायव्हरला फिक्स करून टाक मग. काय असेल देऊन टाकू त्याला, वरून एक चपटी देऊन टाकू. हा चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ड्रायव्हरची हिस्ट्री लय जोरात आहे बुवा. हा हा, हिस्ट्रीवरतीच तुम्हाला येडा करून गेला डायरेक्ट. चालेल चालेल, फोन कर मला.
Thank you मित्रांनो, thank you for watching video. असाच सपोर्ट राहू द्या, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती, आप्पांच्या कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे तो नक्की सांगा, आम्ही त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. कमेंटमध्ये विषय सांगा आम्हाला आणि पुन्हा एकदा लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, love you.
Thank you so much, love you.